हा संत तुकाराम महाराजाचा अभंग आहे. या अभंगात आपल्याला तुकाराम महाराज शिकवतात की निंदा किंवा स्तुती याने खऱ्या भक्तांचा मार्ग कधी बदलत नाही. आजचा अभंग आहे निंदा कोणी मारी वंदी कोणी पूजा करी, जो आपल्या जीवनासाठी एक गहिरा धडा देतो. या अभंगात तुकाराम महाराज सांगतात, कोणी निंदा करो, अपमान करो किंवा कोणी पूजा करो, स्तुती करो, आम्ही दोन्ही प्रसंगात समान राहतो. हा खरा संतांचा स्वभाव आहे. महाराज म्हणतात, आम्ही आपल्या ठाई स्थिर राहतो, काही फरक पडत नाही. म्हणजे जो व्यक्ती ईश्वरावर दृढ विश्वास ठेवतो त्याला लोकांच्या शब्दांनी डळमळ होत नाही. कधी मागू नको, कधी द्यावे नको, ही शिकवण लोभ आणि अपेक्षापासून मुक्त होण्याची आहे. माणसाने कर्म करावे, पण त्याचं फळ ईश्वरावर सोडावं. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आम्ही फक्त एकाच विठ्ठलाचं चिंतन करतो. याचा अर्थ असा की बाह्य जगात कोणीही काही बोललं तरी मनात विठ्ठलाचं नाव स्थिर ठेवा. हा अभंग शिकवतो, निंदा आणि स्तुती दोन्ही शृंगार आहेत. भक्तांनी त्यावर न थांबता विठ्ठलाच्या नामस्मरणात राहावं. खरी भक्ती म्हणजे शांतता आणि प्रेम होय.